Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी मक्याची रोटी बनवलेली आहे, <clears throat> भाकर म्हणू शकता. मस्तपैकी गरम पाण्यामध्ये मक्याचं पीठ टाकलं आणि थोडंसं मिक्स करून हा हा झाकून ठेवून दिलेलं. आणि हे बघा अशी पोळी होती, मस्त टम्म फुगते आणि मस्त असं छोटे छोटे हुंडे घेतले मी आणि लाटून बनवले. छान असं मऊ आणि तुम्हाला क क्रंची पाहिजे असेल तर क्रंची पण होते ही आणि मऊ पण होते. तूप लावून मस्त भाजली मी. आज आमचा हाच आहे जेवणाचा मेनू. तर तुम्ही पाहू शकता किती छान टम्म फुगत आहे हे बघा. तर आज आम्ही हेच खाणार. मस्त थंडी सुरू झाली, गरम गरम हे खायचं. हे बघा अशी झाली. आणि हे बघा असं छान लाटता येते आपल्याला, पोळीसारखं म्हणजे असं भाकरीसारखं थापायची वगैरे गरज नाही आहे. छान मऊसूत पीठ पण होतं आणि तव्यावर मस्त टाकायचं, हलकंसं पाणी लावते आणि मस्त टम्म फुगते छान, दोन्ही बाजूनं भाजून घ्यायची. आणि आज नाश्त्यासाठी बनवलं होतं ढोकळा. तुम्हाला माहिती आहे माझ्या घरात नेहमी ढोकळा बनत असतो आणि खूप आवडतो आमच्या सगळ्यांना. आणि अनुजने नाश्त्याला डब्यात घेऊन गेला आणि हे शंकर नाश्त्याला डब ढोकळा घेऊन गेले. आणि साग बनवला होता मी रात्री, कारण का साग कसा असा थोडासा शिळाच छान लागतो असं, मग रात्री बनवला मुद्दामून मी आणि डब्यात दिले शंकरला साग. आणि अनुज सक आल्यावर खातो म्हटलं. आता आम्ही मस्त गरम गरम भाकर आणि साग, हे बघा गरम भाकर म्हणजे रोटी म्हणू शकता, भाकर म्हणू शकता, आणि साग आम्ही आता जेवणार. आज आजचा आमचा असा मेनू आहे. जेवायला बसत आहोत आम्ही. कसं झालं अक्षत? छान झालं साग. बिग बॉस बघत बघत मी, तुम्हाला कोण आवडतं बिग बॉसमध्ये मधले कंटेस्टंट? प्लीज मला कमेंट करून सांगा. मी हे बनवत आहे उपम्यासाठी प्रीमिक्स, उपम्याचं प्रीमिक्स आहे ॲक्च्युली प्रीमिक्स. मी कसं तेल वगैरे तेल टाकलं त्यामध्ये, हिरवी मिरची, चणा डाळ, उडद डाळ, जिरे, मोहरी, कोथिंबीर टाकलं, कढीपत्ता वगैरे आणि थोडंसं मीठ वगैरे घालून रवा छान भाजून घेतलेला. इतकी छान सोपी आयडिया आहे असं म्हणजे इन्स्टंट होण्यासाठी. तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? <laughs> तयारी चालू आहे. मी जाणार आहे आता घरी नांदेडला, कारण का अनुजला पण सुट्टी आहेत, अक्षतला पण एक आठवडा म्हणजे अक्षतचं ऑनलाईन होणार आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे नांदेडला. तर आमचं म्हणजे आठ दिवसाखालीच ठरलं अचानकच, म्हणजे असं जायचं प्लॅन होत होता पण असं कन्फर्म होत नव्हतं. मग आता झालं फायनली कन्फर्म. तर आम्ही दोन तीन दिवसानंतर निघणार आहोत.
तर त्याची तयारी चालू आहे. थोडीफार शॉपिंग वगैरे, मी काय सगळीकडे शूट नाही केलं, पण शॉपिंग वगैरे घेतली मुलांना वगैरे आणि मला पण, आणि थोडीफार तयारी चालू आहे. मी खूप एक्सायटेड आहे, कारण का मी डिसेंबरमध्ये जात नसते कधी, मी जूनमध्ये जात असते, कारण जूनमध्ये इथं खूप ऊन असतं आणि खूप मोठा मोठा दिवस असतो. मुलांना पण एक एक दीड दीड महिना सुट्टी असते, त्यामुळे मी जूनमध्ये जात असते. पण ह्या वर्षी आहेत काही काही गोष्टी, म्हणजे माझ्या भावाला मुलगी झाली, तिला पण पाहायचं आणि असं सगळ्यांना भेटणं पण होतं आणि सुट्टी पण आहे अनुजला आणि अक्षतला पण, आणि अक्षत ऑनलाईन तिथूनच करणार काही दिवस, तर त्यासाठी आम्ही प्लॅन बनवला, तर आम्ही जात आहोत. आणि
हे नेक्स्ट डे आहे. आता मी पॅकिंग करत आहे आणि खूप सारे गिफ्ट घेतले माझ्या भावाच्या मुलाला, बहिणीच्या मुली मुलीला वगैरे सगळ्यांसाठी. तरी सगळं पॅक करत आहे मी आणि खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी आणि मस्त वाटतं आहे. म्हणजे थोडी थंडीपासून पण थोडं दूर राहू आम्ही, कारण इथं खूप थंडी वाटते वाढते आता यानंतर. तर प्लॅ आमचं सध्या प्लॅ पॅकिंग चालू आहे आणि मी उद्या सकाळी पराठे वगैरे बनवून घेऊन जाणार आहे मेथी, त्यासाठी मी साईडला म्हणजे काढून धुवून ठेवून दिलेली. आणि हे बघा, मी केक बनवलेला आहे आटा केकचा, तर हे मी पॅकिंग करून घेऊन जात आहे असं सगळ्यांसाठी, आणि थोडा ट्रेनमध्ये खाण्यासाठी आणि थोडा शंकरसाठी बनवून घेतलेला. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओ आपले लोह्याचे होतील.